इकडे Nashik शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये ठाकरे गटामध्ये बंडाचे वारे वाहू लागलेत. ठाकरे गटाच्या उपनेत्या तसेच महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनच्या प्रदेशाध्यक्षा Shubhangi Patil यांनीच ठाकरे गटाच्या उमेदवाराविरोधात हे बंड पुकारले. शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी तिकीट नाकारल्यानं ही बंडखोरी करण्याचा निर्णय Shubhangi Patil यांनी घेतलाय. Nashik शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये ठाकरे गटामध्ये अशा प्रकारे बंडाचे वारे वाहू लागलेले आहेत आणि ठाकरे गटाच्या उपनेत्या तसेच महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनच्या प्रदेशाध्यक्षा Shubhangi Patil यांनीच ठाकरे गटाच्या उमेदवाराविरोधात हे बंड पुकारलेलं आहे. त्यामुळे हे बंड शमवलं जात आहे का हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी तिकीट नाकारल्यामुळे बंडखोरी करण्याचा निर्णय Shubhangi Patil यांनी घेतला. आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. आणखी आणखी अपडेट माहिती जाणून घेऊया. योगेश, काय नेमकं झालंय? Shubhangi Patil या बंड करतात असं कळतंय?
खरे एकूण जी लोकसभा निवडणुकीमध्ये बंडखोरी आपल्याला वेगवेगळ्या पक्षांमध्ये पाहायला मिळाली, तीच बंडखोरी आपल्याला आता शिक्षक मतदारसंघासाठी सुद्धा पाहायला मिळणार आहे. शिवसेनेच्या गतवेळेच्या उमेदवार शिक्षक मतदारसंघासाठीच्या Shubhangi Patil यांना न विचारता किंवा त्यांना डावलून थेट Nashik चा उमेदवार जाहीर करण्यात आला आणि त्यामुळे एकूणच नाराजी आहे ती शिवसेनेमध्ये पसरलेली आहे. त्यामुळे Shubhangi Patil या धुळे शहरातून मागच्या वेळेस या शिक्षक मतदारसंघासाठी उभ्या होत्या, त्या नाराज झाल्यामुळे आता त्यांनी बंडखोरी करण्याचं ठरवलंय. त्या उमेदवाराच्या विरोधामध्ये, उबाठाच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये आता उभे राहणार आहेत. एकूणच महाविकास आघाडीने जी तयारी शिक्षक मतदारसंघासाठी सुरू केली आहे त्याला एकूण आव्हान देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर किशोर दराडे हे सुद्धा मागच्या वेळेस पुरस्कृत उमेदवार हे शिवसेनेकडून होते, ते शिक्षक आमदार सुद्धा आता बंड करण्याच्या तयारीमध्ये ते कदाचित शिंदे गटाकडून आपली आपली जाहीर जाहीर करू शकतात आणि त्यामुळे एकूणच राजकारण हे शिक्षक मतदारसंघासाठी सुरू झालंय.
अगदी अगदी योगेश, या संदर्भातले अपडेट्स आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.